खरं तर आपल्या माध्यमातून आणि आपल्याला बोलवायचं कारण एकच आहे की आजच्या पेपरला खरं तर बातमी वाचली जलसंधारणाची आणि विविध विकास कामांची. खरं तर गेल्या 2-3 दिवसापासून पाहतोय की जिल्हा नियोजन असेल किंवा राज्य शासनाच्या वेगवेगळ्या फंडातून जी कामं येत आहेत. खरं तर जलसंधारणाचा 10 कोटीचा निधी तालुक्याला आला, परंतु त्या तालुक्यामधल्या गावांची यादी वाचत असताना आदिवासी भागातलं फक्त सोनावळे गावाचा उल्लेख आहे, त्याला बी 60-60 लाख समथिंग रक्कम आहे. परंतु मला या माध्यमातून आमदार साहेबांना विनंती करायची आहे की आमदार साहेब, तालुक्याचा जर विचार केला तर पश्चिम भागामध्ये आदिवासी विभागामध्ये अत्यंत पाणी प्रश्न गंभीर आहे, परंतु त्या भागामध्ये कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना होताना दिसत नाही. केंद्र शासनाची जलजीवन मिशनची योजना जी आहे ती अगदी बोटावर मोजल्या इतक्या गावांमध्ये फक्त चालू आहे, ती कार्यान्वित फार कमी गावांमध्ये खरं तर झालेली आहे. इतका गंभीर प्रश्न असताना आपण मला असं खरं तर मनाला प्रश्न पडला की आमदार साहेब आमच्या आदिवासी विभागाला सावत्रपणाची वागणूक देत आहेत की काय? कारण मुद्दा असा आहे की वेगवेगळे आपण जर विचार केला तर बुडीत बंधाऱ्यांचा विचार केला तर आमदार सन्मान्य शरददादा सोनवणे यांच्यावेळी सर्वेक्षण झालं होतं, त्याच्यानंतर कुठेही पाठपुरावा करताना दिसलं नाही. जर समजा त्या माणिकडोह धरणामध्ये बुडीत बंधारे झाले असते तर किमान वरच्या 20 ते 25 गावांचा प्रश्न सुटला असता. त्याच्यानंतर आदिवासी विभागामध्ये पठार भाग आहे, आतवीपासून तर हिवरे पठारपर्यंत, तिथं सुद्धा पाण्याची भीषण परिस्थिती आहे. तिथं खडकातल्या टाक्या किंवा जलसंधारणाच्या कामांना तिथं खूप स्कोप आहे. ती गावं खरं तर निवडणं गरजेची होती. नंतर कोपरा मांडव आणि तो तिकडचा मुताळणे परिसर आहे, तिथं पण मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रश्न आहे. नवे नवे तर इकडे आपण जर गावं खाली बघितली, आपटाळे असेल, सुराळे असेल किंवा ही गाव आहेत, इकडे सुद्धा पाण्याचा प्रश्न भीषण प्रश्न सुरू होतोय. मीना नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आहे, पण एकदा उन्हाळा सुरू झाला का तिथं चिमणी कोकली तर पाणी मिळत नाही प्यायला. अशा प्रकारची परिस्थिती असताना जलसंधारणाची कामं किंवा पाण्याचं नियोजन आदिवासी विभागात होताना दिसत नाही. किंवा आपण विचार केला की सन्मान्य आमदार शरददादा यांनी पर्यटन तालुका केला, पर्यटन तालुका करत असताना आराखड्याच्या मिटिंग झाल्या, पण त्या मिटिंगमध्ये आदिवासी भागामध्ये ठोस असा मोठा प्रोजेक्ट, जसं काय फॉर एक्झाम्पल येडगावच्या धरणामध्ये सन्मान्य यशवंतराव चव्हाणांचं मोठं स्मारक उभं राहू पाहतंय, तसं आदिवासी भागामध्ये असं काही होताना दिसत नाही. मग मनामध्ये प्रश्न येतो की बाबा आदिवासी भागामध्ये कोणाचं गोडा मारलंय का, आदिवासी भागामध्ये दुर्लक्ष केलं जातंय. तुम्हाला सांगतो, सोनावळेची महावीर वस्ती आहे, तिथं आजही जायला रस्ता नाही, जायला रस्ता नाही माणसाला. उद्या माणूस आजारी पडला किंवा काही ऍक्सिडेंट झाला झाडावर हिरडा गोळा करताना तर त्याला न्यायला रस्ता नाही. म्हणजे अशी परिस्थिती अजूनही आदिवासी विभागामध्ये आहे. असे इकडं गाडगर साईडला ती अजून एक लवाळीच्या तिथली ती वस्ती आहे, आडोशी म्हणून आहे. तर मला सांगायचे काय की आदिवासी भागामध्ये मूलभूत प्रश्न अजूनही सुटलेले नाही आणि ह्या याद्या समोर आल्या की मग आपल्याला वाटतं अरे आपण शोधत असतो की आदिवासी भागाला काय नाही मिळालं, तर आदिवासी भागाला मोठ्या प्रमाणावर न्याय मिळण्याच्या दृष्टीने खरं तर आजचं जे मनापासून जी मागणी आहे, आमदार साहेब असतील, खासदार असतील, या सर्वांना विनंती आहे की बाबा शेवटच्या टप्प्यामध्ये आपले शेवटचे आता काही बोटावर मोजले ते दिवस राहिलेले आहेत, शेवटच्या टप्प्यामध्ये का होईना आदिवासी भागाला न्याय देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावे.
घाटघरसारख्या ठिकाणी पाणी प्रश्न करण्यासाठी माननीय माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या प्रयत्नातून तो बंधारा झाला. तिथून जलजीवन मिशनची योजना वापरून आज गावामध्ये पेयजल योजनेमार्फत पाणी आलं. परंतु बाकी गावांना आजदवळे असेल, देवळे असून, इकडे खडकुंबे असेल, कोणत्या जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवरती किंवा <clears throat> राज्य पातळीवर असं ठोस असं काम झालेलं नाही. आता वेगवेगळे राजकीय नेते म्हणत असतात भागामधला पाणी प्रश्न 100% आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू, परंतु ते काय आलं, धरण आमच्या उशाला आणि कोरड आपल्या घशाला अशीच पद्धत आहे. आता बुडीत बांधाराचा प्रश्न माननीय दत्ता गवारी यांनी सरपंच सुकाळे यांनी सांगितलं, त्याचं संरक्षण म्हणजे त्याचं हे झालं, तो सर्वेच्या नंतर त्याच्या काहीच कारवाई नाही. समजा जर तो सर्वे पूर्ण झाला असता त्याच्यावर जर पैसे वर्क ऑर्डर झाले असत्या तर देवळे या ठिकाणचा पाणी प्रश्न सुटला असता, आजनोटा सारख्या ठिकाणी पाणी प्रश्न सुटला असता, खडकुंब्यासारख्या ठिकाणचा पाणी प्रश्न सुटला असता. म्हणजे प्यायला शेतीला तर पाणी नाहीच नाही, पण प्यायला पण नाही. जर शासन एवढी मोठी पेयजल योजना राबवते किंवा जलजीवन मिशन योजना राबवते, परंतु जर त्या विहिरीला किंवा त्या बंधाऱ्याला पाणीच नसेल तर लोकांपर्यंत पाणी कसं येणार? परंतु मी आमदार साहेबांना एक नम्रतेची विनंती आहे, आदिवासी भागामध्ये पण माणसं राहतात, त्या माणसाला पण पाण्याची गरज आहे, जनावरांना पाण्याची गरज आहे. आपण जास्त करून जर पाहिला निधी, हा जुन्नरचा भाग, पूर्वपट्ट्याचा जरी जुन्नरचा भाग आहे पण तो सदन आहे, त्यांना चांगले बंधारे आहेत, नद्या नाले आहेत त्यांना, परंतु वरच्या भागात पाण्याचे सोर्स आहेत ना, मुबलक सोर्स आहे, ज्या ठिकाणी पाणी अडून निश्चित प्रकारे त्या गावचे प्रश्न सुटतील. म्हणजे आता दत्ताभाऊ जर पाहिलं तर त्या पठारावर भागात पण पाण्याचे सोर्स अडवण्याच्या जागा आहेत, परंतु ह्या अशा जागेचं सर्वेच केलं जात नाही किंवा सर्वे जरी झाला तर त्यासाठी पाठपुरावा पण केलं जात नाही आणि त्या भागावर निश्चित प्रकारे अन्याय केला जातो. परंतु आम्हाला असं वाटतं आदिवासी जनता काही उभा वेगळ्या दुनियातून आली काय, त्यांना पाणी प्रश्नासाठी जे स्वतंत्र काळापासून जे त्यांनी पाणीसाठी कसरत करायला लागते ते आजपर्यंत तशीच करायला लागते, परंतु प्रचंड अशी इच्छाशक्ती एकाही राजकीय नेत्यांकडे नाही. त्याच्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं आमदार साहेबांनी पुढील काळामध्ये 8 महिन्याच्या काळामध्ये निश्चित प्रकारे पाणी प्रश्न सोडवायचा प्रयत्न करावा. नाही तर आपण सांगा माझ्या परीनं होत नाही तर आम्ही आमच्या पद्धतीनं लोकवर्गणीतून जर बंधारे करता आली किंवा फॉरेस्ट विभागात करतात त्या पद्धतीचा मार्ग काढण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांनी त्यांची कबुली द्यावी.